एकनाथ खडसेंचं अभ्यासू आक्रमक भाषण सभागृहात चांगलंच गाजलं. फडणवीस सरकारची थेट लाज काढली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असं तुम्ही निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होते, ते देखील या सरकारला करता आले नाही. लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ असं सरकारने सांगितलं होतं, ते देखील दिले नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकनाथ खडसेंनी सभागृह दणाणून सोडलं. फडणवीस, अजितदादाला घाम फोडणारं भाषण. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या हत्या केल्या त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ला जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे. तुम्ही किती पाठीवर थापा मारल्या आणि किती कौतुक करायचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे. तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, पैसा नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, महसुली तूट वाढताय, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय, पेन्शन, भत्ता, पगार, घेतलेल्या कर्जावरचं व्याज, घेतलेल्या कर्जावरचे हप्ते, याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही. कर्ज काढण्यासाठी आपलं हे हप्ते फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागतंय. आठ लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे, आठ लाख हजार कोटी. अध्यक्ष महोदय, याचं व्याज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे. हप्ते तर सोडून द्या. विविध मार्गाने या राज्याने कर्ज घेतलं, मोठ्या प्रमाणावर कामं सुरू करत असताना कर्जाला थकमी दिली. या राज्यामध्ये नुसते भांडवली स्वरूपाचे कामं उभे करतो तसं चित्र उभं करायचं, पण दुसऱ्या बाजूला पर कॅपिटल इन्कम जे आहे ते वाढत नाही अशी स्थिती आहे. मग अध्यक्ष महोदय, तुम्ही डावोसला गेलात, पंधरा लाख हजार कोटीचे काही काय लाख कोटीचे का पंधरा हजार कोटी रुपयाचे करार केलेत, केलेत ना करार. दरवर्षी डावोसला जाता, दरवर्षी करार केले जातात, पण प्रत्यक्ष किती गुंतवणुकाची आली, आली या महाराष्ट्रामध्ये याची आकडेवारी कधी दिली आहे?
गेल्या दहा वर्षातली आकडेवारी सादर करा की दावोसला गेलो आम्ही आणि पाच लाख कोटीचे केले, दहा लाख कोटीचे केले, पंधरा लाख कोटीचे करार केले आणि राज्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला पाच लाख कोटी मिळाले किंवा पंधरा लाख कोटी मिळाले. सांगा, रोजगाराचे आकडे सांगितले जातात पण रोजगार आहे कुठे? या राज्यामधला रोजगार गेला, या राज्यामधले उद्योग गुजरातकडे वळवले गेले, या राज्यामध्ये नोकऱ्या संपल्या, खाजगी उद्योजकांकडे नोकऱ्या देत असताना या राज्यामधल्या नोकऱ्यांमधला अनुशेष जो आपला बॅकलॉग जो आहे, आपला काय म्हणतो मी एस सी एस टीच्या संदर्भामधल्या त्या नोकऱ्या गेल्या. सरकारमध्ये असताना निदान एस सी एस टी ओबीसीच्या जागा, एन टीच्या जागा भराव्या लागत होत्या. आता रिलायन्सचे उद्योग आले, अंबानीचे आले, अडाणीचे आले, याचे आले, त्याचे आले, एक तरी मागासवर्गीयाला प्राधान्य आहे का त्या ठिकाणी? मागासवर्गीयांना नोकऱ्या तुम्ही घालवल्या, खाजगीकरणाकडे वळल्या, मागासवर्गीयांच्या नोकऱ्या घालवल्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की दावोसचे करार झाले. या राज्यामध्ये एका बाजूला पाहिलं तर मोठे मोठे रस्ते झाले, रस्त्याची आवश्यकता डेव्हलपमेंटसाठी, मग समृद्धी मार्ग असेल, शक्तीपीठ मार्ग असेल, नागपूर रत्नागिरी मार्ग असेल, बंगलोर हायवे असेल, हैदराबाद हायवे असेल, दिल्ली हायवे असेल, रस्त्यांची गरज आहे, नाकारता येत नाही. पण या रस्त्यांसाठी जो पैसा दिला जातो, जो जमिनी संपादन केल्या जातात, किती शेतकऱ्याच्या जमिनी आता तुम्ही संपादन करणार? हजारो एकर शेती या रस्त्यांच्या कामासाठी तुम्ही घेतात. शेतकरी ते द्यायलाही तयार असतात, कधी नाखुश असतात. पण माझा प्रश्न या ठिकाणी आहे, त्या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जितच्या जमिनी, वर्षानुवर्षे कचत असलेल्या जमिनी, हाड आणि हाडामासाच्या रक्ताचं नातं असलेल्या त्या जमिनी तुम्ही मातीमोल भावाने विकत घेतात का? करता तसं? माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही मातीमोल भावात घेतात, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतात. तो एकोणीसशे दोन हजार तेराला कायदा आला, लार कायदा, Land Acquisition and Requisition Act, भूसंपादनाचा, त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळत होता. एक साडेचार पट रेडी रेकनरच्या किंवा बाजार मूल्याच्या किंमतीनं त्याला पैसे मिळत होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कालखंडामध्ये सरकारच्या हे निदर्शनास आणून दिलं होतं की बाबा रे, हा कायदा तुम्ही रद्द का केला? उद्धवजींना विचारत होते प्रश्न.
उद्धवजींच्या कालखंडामध्ये निम्म्यावर किमती आणल्या. त्या कालखंडामध्ये साडेचार पटीनं रक्कम मिळत होती सरकारला जमिनी द्यायला. कधी कधी शेतकरी स्वतःहून तयार व्हायचा की हो मला मला पैसा मिळतोय, दहा लाखाच्या ऐवजी पन्नास लाख माझ्या पदरामध्ये जर जमिनीची किंमत मिळत असेल तर कधी कधी स्वतःहून शेतकरी त्या ठिकाणी समोर येत होता. पण आता काय केलं, दहा लाखाहून वीस लाख रुपये देतात. कशासाठी त्या शेतकऱ्यांना? माझा प्रश्न नव्हता, हा माननीय देवेंद्रजींचा प्रश्न होता. मी आज त्यांना विचारतोय की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला एवढ्या मोठ्या जमिनी घ्यायच्या आहात तर त्या शेतकऱ्यांना का मारतात, का त्याचं जीवन उद्ध्वस्त करतात? तुम्हाला कोणी अधिकार दिला या ठिकाणी? एका ठिकाणी समृद्धी मार्ग तुमचा लाडका मार्ग आहे, एका ठिकाणी शक्तिपीठासाठी तुम्ही प्रयत्न करतात, त्यासाठी वेगळे भाव देणार आणि मुक्ताईनगरून जाणारा माझ्या शेतामधनं जाणारा जमीन जो इंदोरवरून आपला हैदराबादकडे जातो राजमार्ग, त्याला पाच लाख रुपये दहा लाख रुपये एकरान जमिनी देणार, घेणार तुम्ही दहा लाख रुपये एकर नगरपालिका क्षेत्रातल्या जमिनी. अरे एक प्लॉट येत नाही दहा लाखामध्ये, एक प्लॉट घ्यायला गेलो नगरपालिका क्षेत्रात येत नाही. आता तुम्ही आम्हाला म्हणता दहा लाख रुपये एकर द्या, त्याच्या दुप्पट तुम्हाला पैसे देऊ, वीस लाख रुपये एकर देऊ. अरे सत्तर लाख आणि एक कोटी लाख, एक कोटी रुपये एक, एका हेक्टरचे एका एकरची जमीन विकत घेतली जाते आज तिथे. एक कोटी एकर जमिनीचे भाव त्या शहरी भागात आहे स्वतः सत्तर लाख साठ लाख रुपये एकर कमी जमिनी नाही आणि तुम्ही आम्हाला वीस लाख एक रुपये एकर जमिनी पैसा भाव देतात. का जमिनी द्या तुम्हाला? तुमचे मार्ग व्हावे म्हणून. अरे राष्ट्रीय योगदान द्यायला आम्ही तयार आहोत, पण कशाला त्याला फाशी लावतात? मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे या निमित्तानं, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जमिनी घ्यायची असतील जरूर घ्या, पण त्या जमिनीचं मूल्य इतकं कमी नका देऊ की त्याला आत्महत्या करावी लागेल. पूर्वीच्या कायद्यानुसार द्या. ठेकेदारांचे पोटं भरण्यासाठी कामं करतात, आज शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी मारतात. अध्यक्ष महोदय, कामं कुठे होत आहेत? कामं होत आहे मुंबई, पुणे, नाशिक क्षेत्रामध्ये कामं होतात. या ठिकाणी नाडार एम एम आर डी क्षेत्रामध्ये लाखो कोटी रुपयाचे कामं एम एम आर डीच्या क्षेत्रामध्ये आहे. लाखो कोटी रुपयाचे कामं या मुंबई शहरामध्ये चाललेले आहेत. कुठे मेट्रोचे कामं असतील, कुठे रेल्वेचे कामं असतील, कुठे भुयारी मार्गाचे असतील.
गरज आहे. आज साऱ्याच्या साऱ्या नागपूरपासून तर पुण्यापर्यंत ज्या मेट्रो रेल्वे ह्या तोट्यामध्ये आहे. आज त्याच्यावरचं व्याज भरणं सरकारला कठीण जात आहे. मग या ठिकाणी मेट्रोच्या संदर्भामध्ये नुसता पैसा खर्च करायचा, M M R D A क्षेत्रात करायचा, मुंबईमध्ये इकडून भुयारी मार्ग काढा, तिकडून भुयारी मार्ग काढा, याच्यासाठी खर्च करायचा. डावसला जायचा पंधरा लाख कोटीपर्यंतच्या आता काय म्हणता हे करार तुम्ही करायचे, हे सारं करा. पण माझा प्रश्न असा आहे की सारा शहरामध्ये होत आहे, ग्रामीण भागात काय? ग्रामीण भागातला विकासाचा अनुशेष जो आहे दूर करण्यासाठी कुठं करार केला एखादा? डावसला गेले एखाद्या इंडस्ट्रीसाठी करार केला असेल, पण डावसला कधीतरी कृषीपूर्व उद्योगासाठी, कृषी उद्योगासाठी एखादा करार झाला तर ऐकू अंदाज आहे की एखाद्या वेळेस तरी कृषी उद्योगासाठी की एखादे कापडापासून, आमच्या कापसापासून कापडापर्यंतची मिल आम्ही करण्यासाठी प्रायव्हेट इंडस्ट्रीसाठी करार करतो आहोत. एखादं उदाहरण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या आधुनिक यंत्रसामग्री अवजारासाठी आम्ही या ठिकाणी करार करतो आहोत. यासाठी आम्ही दहा हजार कोटी आणतो, यासाठी आम्ही एक हजार कोटी आणतो, त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही आहे. मग ग्रामीण भागामधले आणि शहरी भागातले विकासाची जी दुरी आहे, जो अनुशेष आहे तो वाढून राहिलेला आहे ग्रामीण भागातला. विकासाची दुरी रुंदावते आहे. उद्याच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय, ग्रामीण भाग आणि शहरी भागाचं युद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आज ग्रामीण भागातला सर्व इकडे रोजगारासाठी शहरामध्ये येतोय, ग्रामीण भाग ओस पडायला लागलाय. ग्रामीण भागातल्या नोकऱ्या नाही आहेत. मग ग्रामीण भागात नोकऱ्या आणण्यासाठी उद्योग तिथे आणणार आहात की नाही? की सारे उद्योग पुण्यामध्ये, रायगडमध्ये इकडे आले पाहिजेत. का मराठवाड्याचा विकास थांबला? का अख्ख्या अर्थसंकल्पामध्ये आमच्या उत्तर महाराष्ट्राचा साधा उल्लेख सुद्धा नाही? जळगाव, धुळे, नंदुरबारवरचा एखादा साधा उल्लेख का खानदेशच्या महाराष्ट्रात आहे की नाही आहे? का मराठवाड्यातल्या, या खानदेशमधल्या, या महाराष्ट्रामधल्या साऱ्या शेतकरी जेवढे आहेत जे दररोज आत्महत्या करतात, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा साधा उल्लेख ह्याच्यामध्ये नाही आहे. जो आदिवासी आज किड्या मुंग्यांना मरतोय, जो कुपोषणानं मरतोय, त्या आदिवासींचं अनुदान दुसरीकडे वळवत असताना तुम्हाला शरम नाही वाटले? त्या आदिवासींच्या उत्थानासाठी काय योजना आहेत? काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे? त्या आदिवासींच्या त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर तुम्ही पैसा ठेवला पाहिजे. घटनेतली तरतूद आहे, तुमची नाही आहे.
ज्या मागासवर्गीयांच्यासाठी तेरा टक्के तुम्ही आरक्षित ठेवलंच पाहिजे, हे घटनेमधले तरतूद आहे. त्यांची लोकसंख्या तेरा टक्के, लोकसंख्येच्या आधारावर तरतुदी पाहिजे. किती अर्थात तरतुदी आहेत मला सांगा या सभागृहामध्ये, किती योजना सुरू आहेत मला सांगा, कृषीच्या किती योजना सुरू आहेत सांगा. कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. मागच्या वर्षी सहाशे पंच्याहत्तर कोटी, या वर्षी पंच्याहत्तर हजार कोटी. अरे हा पैसा कर कृषी भागासाठी, ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही, शेतकऱ्यांसाठी द्या. पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही, शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्याचं नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी पन्नास हजार कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी एक एक लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, दहा दहा लाख कोटीपर्यंत तुम्ही एम आर डी क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर त्रेचाळीस हजार कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक पंचवीस तीस हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो पन्नास लाख पन्नास हजार कोटी एक लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना. आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला, सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या हत्या केल्या त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील जरी तुम्ही निवडून येत असलात ना.
तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ला जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.